नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला, आज मी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. आता बघू शकता, इथे बघा, ही माझ्याकडे कॉटनची साडी फॉल बिडिंगसाठी आलेली आहे. साडी तुम्ही बघू शकता, कॉटनची आहे आणि खूप सुंदर साडी आहे, बघू शकता. आता बघा, ही साडी ना ज्यावेळेस त्या ताईंनी घेतली ना त्यावेळेस बघा त्यांना साडी ही उघडून दिली नाही किंवा घडी त्याची ओपन करून दिली नाही, अशीच अशीच घ्या म्हणे. बघा, बघू शकता. आणि ह्या साडीमध्ये बघा ब्लाऊज पीस नाही. घरी आल्यानंतर त्या ताईने खोलून बघितली तर याच्यामध्ये ब्लाऊज पीस नव्हता. हे बघा, आणि त्यांना तिथे ना खोलून दिली नाही साडी. आणि साडी आहे 700 रुपयाची. त्याची बॉर्डर पण किती सुंदर आहे बघू शकता. आता ह्या बॉर्डरसारखा इथे बघा ब्लाऊज पीस निघाला असताना अशा कलरचा खूप छान इथे आपलं ब्लाऊज दिसलं असतं, बघू शकता. आता त्यांना असं झालं, इतकी महागडी साडी घेतली, 700 रुपयाची साडी म्हणजे महागच आली ती. आता त्याच्यावर बघा ब्लाऊज पीस नाही. आता त्याच्यावरती त्यांना वेगळं ब्लाऊज पीस घ्यायला लागेल आणि ब्लाऊज शिवावा लागेल, बघू शकता. आणि दोन्ही बाजूला इथे ना बॉर्डर दिलेली आहे, ही बघा सुंदर अशी आहे. आणि चला म्हटलं तुमच्यासोबत ते शेअर करूया, असं घडू शकतं. साडी घेताना नेहमी बघूनच घ्यायची. आता इथे बघा पदराला पण सुंदर अशी दोन्ही बाजूंना बॉर्डर आहे आणि हा पदर आहे, बघू शकता. म्हणून सांगते, साडी घेताना ना अशा चुका होऊ नये म्हणून मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्याच्यामुळे साडी घेतली ना तुम्ही तिथेच खोलून बघायची किंवा ब्लाऊज पीस आहे का नाही ते विचारून बघायचं. हे बघा हा पदर आहे. चला म्हटलं माझ्याकडे साडी आली तर तुमच्यासोबत आहे, आता असं कधी झालं नाही पाहिजे म्हणून मी तुम्हाला थोडीशी माहिती दिलेली आहे. हे बघा या पद्धतीची अशी साडी होती आणि अगदी 2च मिनिटाचा व्हिडिओ होता, जास्त मोठाही नाही. आता असं कोणाच्याही बाबतीत होऊ शकतं, तर असं होऊ नये म्हणून नेहमी आपण खरेदी करताना बघूनच घ्यायचं. हे बघा, कारण का ही साडी ना कोल्हापूरवरून त्यांनी आणलेली आहे. आता आपण तिथे तर काही जाऊ शकत नाही. बघू शकता सुंदर अशी साडी आहे आणि पूर्ण कॉटनची आहे. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप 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 धन्यवाद.